तुळा राशीसाठी 2026 हे वर्ष कसं जाणार? मी असं नाही म्हणणार की त्यांना हे वर्ष खूपच चांगलं जाणार, पण 2025पेक्षा बरंच चांगलं जाणार. धार्मिक ठिकाणी तुमची फॅमिली किंवा तुमची सोलो ट्रिप होणार आहे. तुळा राशीचे जे लोक टीचिंग फील्डमध्ये आहेत त्यांच्यासाठी हा पिरियड चांगला आहे. फक्त त्यांचे कामाचं क्रेडिट कोणी चोरू नये याची त्यांनी दखल घ्यावी. तुमचे जे पण दुश्मन आहे त्यांच्यापासून तुम्ही लांब राहा. यावर्षी तुम्ही सहजरित्या तुम्ही कोणावर विश्वास ठेवणार नाही, तुम्हाला ट्रस्ट इश्यू येतील. जॉबमध्ये तुम्हाला व कामाचं टेन्शन राहील, वर्कलोड राहील, टार्गेट राहतील. यावर्षी नवीन लोन घेऊ नका. नवीन लोन जर घेतलं तर ते फेडायला त्रास होईल. मेंटली स्ट्रेस तुम्ही यावर्षी जास्त राहणार. पैशाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर तुम्हाला ओके ओके कंडिशन राहणार आहे. यावर्षी तुम्हाला गाडी थोडी हळू चालवा, काळजीपूर्वक चालवा, कारण तुमचे ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस आहेत. तुम्ही तुमच्या पार्टनरकडून तुम्ही जे काही करताय त्यांच्यासाठी, तर त्याच्या बदल्यात तुम्ही काही ॲक्सेप्ट करू नका, नाहीतर तुमचे वाद होतील आणि ब्रेकअप होईल. मॅरिड लाईफ पण तुमची यावर्षी काही चांगली राहणार नाही आहे. मनाला लागणाऱ्या काही गोष्टी पार्टनर तुम्हाला बोलू शकतात. हेल्थवाईज खूप चांगलं नाही आहे, तुम्ही तुमच्या तब्येतीची चांगली काळजी घ्या. यावर्षी तुम्ही चांगलं मॅनिफेस्ट करा आणि मॅनिफेस्ट करू नका, फक्त ते कागदावरती लिहून काढा.